आता वळूया सकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया धार्मिक क्षेत्रातील बातमीवर. माजी खासदार नवनीत_राणा यांनी amravati जिल्ह्यातील अनेक गणेश मंडळाला भेटी देऊन बाप्पांचे दर्शन घेतले. दर्यापूर शहरात सुद्धा बाप्पांचे मनोमनी दर्शन घेऊन अनेक भाविकांच्या सुद्धा भेटी घेतल्या. आजही नवनीत_राणा यांना दर्यापूर अंजनगाव सुर्जीत नागरिकांतून मोठा प्रतिसाद मिळत आहे.
आज संपूर्ण maharashtraमध्ये विधानसभेचे वारे लागले आहे. त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण पक्षांनी आपापली कंबर कसलेली आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण आघाडीच्या आपापली प्रतिस्पर्धी उतरवण्याच्या व निरीक्षण करण्याच्या तयारीला संपूर्ण पक्ष लागले आहेत. त्या अनुषंगाने गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण उमेदवार मंडळांना भेटी देत आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण दर्यापूर तालुक्यातील कावड यात्रा असो व तसेच गणेश चतुर्थी सणानिमित्त आज दर्यापूर शहरामध्ये amravati जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत_राणा यांनी मंडळाला भेटी दिल्या. माजी खासदार नवनीत_राणा यांनी बाप्पाचे दर्शन घेऊन आरती केली. या दरम्यान भाविकांनी सुद्धा नवनीत_राणा यांचे जंगी स्वागत केले. दर्यापूर तालुक्यातील नवनीत_राणा यांचा वाढता प्रतिसाद व सर्वांचे परिचित असलेले माजी खासदार नवनीत_राणा या अनुषंगाने संपूर्ण दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघामध्ये चर्चा रंगू लागली आहे.